शेतकरी खातेदाराला बँकने त्यांच्याच खात्यातील रक्कम देण्यास केली मनाई. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा हा प्रताप आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या मॅनेजरने शेतकरी खातेदाराला खात्यातील पैसे काढण्यास केले सक्त मना. एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात संपूर्ण राज्यात विविध ठिकाणी मोर्चे काढल्या जात आहेत, तर दुसरीकडे जबरन शेतकरी खातेदारांच्या खात्यातील रक्कम गोठवण्याचा प्रकार पथरोड येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सविस्तर वृत्त असे की विनोद हिम्मतराव कडू तर राहुल शेषरावजी कडू हे शाखेत पैसे काढण्याकरिता गेले असता कॅशियरने पैसे काढण्यास मना केले. त्यावर खातेदारांनी विचारणा केली असता कॅशियरने बँक मॅनेजर यांची भेट घेण्यास सांगितले. त्यावर शाखा व्यवस्थापक यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर मॅनेजर यांनी तुमच्याकडे शेती कर्ज आहे, त्या कर्जाचा भरणा करा, भरणा न केल्यास केल्याशिवाय तुम्हाला तुमचे पैसे मिळणार नाहीत असे खातेदारांना म्हटले. खातेदारांनी बँक मॅनेजरला यांना विनवणी केली की आम्हाला भन्साली हॉस्पिटल येथे जायचे आहे, आरोग्यासंदर्भाचे कारण आहे, त्यामुळे आम्हाला आमचे वैयक्तिक खात्यावरचे पैसे आम्हाला देण्यात यावे, त्यामुळे पैशाची आवश्यकता आहे, तुम्ही आम्हाला आमच्या खात्यातील पैसे द्या. मात्र बँक मॅनेजरने खातेदारांची कुठलीही गोष्ट ऐकली नाही. त्यामुळे संबंधित बँक मॅनेजर संदर्भात पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. तसेच बँक मॅनेजरवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. शेतकरी अनेक संकटांचा सामना करून समोर येत असतो. एकीकडे दुबार पेरणीचं संकट सुद्धा त्यांच्यावर असतं, तर मोठ्या प्रमाणात कर्जमाफी करू अशा घोषणांना शेतकऱ्यांना आनंद मिळतो. मात्र ते कर्जमाफी झाली नाही तर पुन्हा एकदा शेतकरी चिंतेत लागतो. मात्र शेतकरी बांधवांना अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात झोलवण्याचं काम शासनासह अधिकाऱ्यांपर्यंत करत असतात. सोबतच आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचे पैसे देणार नाहीत ह्या नकार जे आहे, या नकाराचे आदेश कोणाला सेंट्रल म्हणजे कोणाला विचारून सेंट्रल बँकेने घेतले अशा प्रकारचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. हे आदेश सेंट्रल बँकला कोणी दिले आहे? संबंधित गंभीर विषयावर लोकप्रतिनिधी यांनी दखल घेऊन बँक मॅनेजर यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारची मागणी जोर पकडत आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला.